पार्लमेंट मध्ये आपल्या विचाराचा खासदार आणि अभ्यासूक खासदार असणं का महत्वाचं ह्या गोष्टी समजून घेतल्यानंतर तुम्हाला सर्वांना कळेल चार बिल येत आहेत आलेत पास सुद्धा झालेत पण जसं लोकसभेचे इलेक्शन संपेल तसं हे चारीच्या चारही चारी बिल हे लागू होणार आहेत ते कुठले बिल आहेत वेज कोड दोन दो, दोन हजार एकोणीस इंडस्ट्री रिलेशन कोड दोन हजार वीस सोशल सिक्युरिटी कोड दोन हजार वीस इंडस्ट्रीयल सेफ्टी अँड सिक्युरिटी कोड दोन हजार वीस कुणी आणली ही पॉलिसी केंद्र सरकारने लागू झाली का नाही कशासाठी थांबलेत लोकसभेसाठी थांबलेत आता काय होणार आहे जी व्हेज कोड दोन हजार एकोणीस मध्ये आज तुम्हाला वीस हजार रुपये पगार असेल अठरा हजार पगार असेल बरोबर का नाही तर त्या व्हेज कोड मध्ये केंद्र सरकारच्या नेत्यांनी असं सांगितलंय कि इथ असणाऱ्या कामगारांना साडेचार हजार रुपये महिन्याला मिळाले तरी ते जगू शकतात ओके का तुम्हाला साडेचार हजार रुपये म्हणजे मिनिमम वेजेस ते कुठं घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत साडेचार हजारला हे धोरण कामगारांच्या हिताच आहे कामगारांच्या काम विरोधातले तुम्ही मला सांगा कोणाच्या हिताच आहे साडेचार हजार रुपये मिनिमम वेजेस